पूर्णा तालुक्यातील पिंपळा भत्ता येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्ञानेश्वर पारायण, रामायण व भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये आळंदी येथील श्री नागेश्वर भगवान वारकरी शिक्षण संस्थेच्या द्वारा बालसंस्कार शिबिराचे 15 दिवस आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रशिक्षित बालवारकरी यांना कीर्तन, भजन, मृदुंग वादन, वीणा, टाळ मृदुंग सादर करणार आहेत. या बालबालक वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पिंपळा भत्ता वासियांना भुरळ पाडली असून पिंपळा भत्ता येथील सप्ताह एक आगळीवेगळी बालवारकरी आकर्षणाची केंद्रबिंदू ठरला आहे. तर यांना प्रशिक्षण देणारे त्यांचे गुरु हरिभक्त परायण अमोल महाराज कदम यांनी आपल्या संचासह पिवळा भत्ता येथे त्यांच्या प्रशिक्षित वारकरी संचासह उपस्थिती लावली. त्यामुळे पंचक्रोशातील नागरिकांनी कीर्तनासाठी उपस्थिती लावल्यामुळे कीर्तनाची शोभा वाढली असून पिंपळा भत्ता येथे भक्तिमय वातावरण दिसून आलं. तर व्यसनमुक्ती संस्कार विशेष विद्यार्थ्यांना संस्कार आदी हरिभक्त पारायण महाराज अमोल महाराज कदम यांनी समाज प्रबोधनपर दररोज एक तास कीर्तनामध्ये समाज प्रबोधन सुद्धा केले. प्रतिनिधी नियाज कुरेशीसह.
आज पिंपळा भत्ते येथे 52 वर्षे झाले आहेत. अखंड हरिनाम सप्ताह आज चालू आहे. कारण आज जी काळाची गरज आहे की ही आज जी नागेश्वर भगवान शिक्षण संस्था, वारकरी संप्रदाय हे अमोल महाराज कदम यांची आहे आळंदी देवाची येथे. तरी आज जे हे लहान लहान छोटे छोटे मुलं जे आहेत, आज यायला जे संस्कार जे आज लागतील ते उद्या लागू शकत नाहीत. त्याच माध्यमामधून गावोगाव आज जे काय परिस्थिती चालू आहे, मुलाला कोणते संस्कार आहेत आणि गाव कोण्या पातळीला चाललेलं आहे, मायबापाला कुठं काय करावं लागायले, ही आज काळाची गरज आहे. कारण हे जे मुलं आज जे बालसंस्कारामध्ये घडतात ते उद्या तुम्हाला सांगतो, उद्या मोठा कीर्तनकार होतो. आजपासून जर तुम्हाला सांगतो, प्रत्येक गावानं जर शपथ घेतली आहे तर तुम्हाला सांगतो की हे बालसंस्कार घडविणं हे आज काळाची गरज आहे. कारण आज ज्या मायबापाचं सुद्धा कर्तव्य आहे की आपला मुलगा कुठं काय करतंय काय नाही, शाळेमध्ये जाऊन शाळेला जातो की नाही, शाळा करतो की नाही, शाळेमध्ये काय करतो, त्याच्यात दप्तरामध्ये काय आहे आणि त्याचे संस्कार काय आहे, कोणाच्या नादी लागला आहे आणि कोणासोबत राहतो, हे काळाची गरज आहे. आज जे मुलं बाकी संस्काराला लागलेले आहेत, आज महाराष्ट्रामध्ये मोठमोठे कांड घडत आहेत, ते आज आपल्या महाराष्ट्र एक संताची भूमी आहे. त्या संताच्या भूमीमध्ये जर असं काही होत असेल तर हे आज काळाची गरज आहे की ह्यामुळं आम्ही यंदा सप्ताह तर 52 वर्ष झालं चालू आहे, पण यंदा आम्ही बालसंस्कार नागेश्वर भगवान संस्था ही आज आम्ही आळंदीहून बोलवलेली आहे. कारण या लोकांचं, या लेकराचं पाहून तरी गावामध्ये लेकरायला काही फरक पडाव यासाठी आणि त्याच्यामधून 10-20 मुलं तरी घडाव या निमित्तानं आम्ही ही संस्था आज 15 दिवसाचं शिबिर ठेवलेलं आहे.
आज आपल्या या पिंपळा भत्ता नगरीमध्ये अनादिकालापासून आलेली साधना अखंड हरिनाम सप्ताह पांडुरंगाच्या कृपेनं, साधू संतांच्या कृपाआशीर्वादानं, सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्यानं चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आजही चालू आहे, पुढेही असा चालावा. यावर्षी आपल्या या पिंपळा नगरीमध्ये वारकरी शिक्षण संस्था नागेश्वर औंढा, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली, या वारकरी संस्थेत बरीच मंडळी आलेली आहे. त्यांचे गुरुजी अमोल महाराज औंढेकर यांनी या ठिकाणी शिबिर ठेवले. सर्व गावकरी मंडळीला आनंदित करून मुक्त केलेलं आहे आणि या गावकरी मंडळींनी सुद्धा या वारकरी संस्थेची व्यवस्था केलेली आहे. 2 टाईम जेवण, 1 टाईम नाश्ता, चहा पाणी सर्व व्यवस्था केलेली आहे आणि या मुलांनी सर्वांना आनंद दिलेला आहे. आणि आपल्या या सप्त्यामध्ये, अखंड हरिनाम सप्त्यामध्ये पहाटे 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 10 या वेळामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 या वेळामध्ये गाथा भजन आणि दुपारी 12 ते 2 ते 4 या वेळामध्ये भावार्थ रामायण सुंदर या ठिकाणी होत आहे. आणि 4 ते 5 प्रवचन आणि 5 ते 6 हरिपाठ आणि 9 ते 11 या वेळामध्ये हरिकीर्तन, दररोज असे कार्यक्रम अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी झालेला आहे. पुढे असा चालावा ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे.
मी अबोली जोशी, DLP news, Purna.